म्हसवड इथं रेणुका देवीची यात्रा संपन्न, हजारो भाविकांनी घेतले दर्शन. म्हसवड इथं नदीच्या शेजारीच असणाऱ्या मानगंगा नदी तीरावर श्री रेणुका देवीचं मंदिर असून पारंपरिक पद्धतीनं यावर्षी इथं अग्निहोम व मिरवणूक यात्रा भरवण्यात येते. यावेळेला म्हसवड येथील देवीचे मुख्य पुजारी राघूबाबा पुजारी यांनी म्हसवड येथील रेणुका माता मंदिराच्या समोर असणाऱ्या अग्निहोमातून प्रवेश केला. यावेळेला लाखो भाविक उपस्थित होते. दरम्यान म्हसवड शहरातून रेणुका मातेच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आलेली होती. यामध्ये रेणुका मातेच्या मूर्तीची भव्य पालखी मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून आयोजित करण्यात आली. अनेक भाविकांनी श्री रेणुका मातेच्या पालखीचं दर्शन घेतलंय. म्हसवड येथील जागृत असणारे रेणुका मातेचं देवस्थान महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये प्रसिद्ध असून महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील विविध भागातून भक्त या यात्रेसाठी दर्शनाला येत असतात. अनेक भाविकांनी यावेळी रेणुका मातेचं दर्शन घेऊन अग्निहोमाचं दर्शन घेतलंय. या अग्निहोमामधून भाविक ही चालत जातात अशी प्रथा आहे. लिंब नेसण्याचा कार्यक्रम या वेळेला होत असतो. अनेक भाविकांनी लिंब नेसून देवीचा नवस पूर्ण केलेला आहे. जागृत देवस्थान असणाऱ्या रेणुका मंदिरामध्ये अनेक भाविक दरवर्षी नवस बोलण्यासाठी येत असतात. नवसाला पावणारी रेणुका माता असं या देवीचं महत्व आहे.
या देवीचे महत्त्व सांगताना राघुबाबा पुजारी म्हणाले,
नमस्कार, मी यल्लामा देवी शक्तीपीठ देवस्थान पुजारी राघुबाबा अण्णा पुजारी मंदिराचे पुजारी असल्यामुळे ही यात्रा मानगंगेच्या काठावरती देवीचं मंदिर आहे आणि ही हजारोच्या संख्येने लोक येतात आणि जे गोरगरीब आहेत ते मोठ्या प्रमाणात भक्त येतात हजारोच्या संख्येने आणि येणाऱ्या भक्तांना ही देवी नवसाला पावते आणि प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करते आणि सर्व समाजाचे मान, सर्व समाजाला मान दिलेला आहे. सर्व समाजाच्या एकत्र लोकांनी येऊन हा देवीचा उत्सव आणि यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. आलेल्या सर्व लोक सगळ्या आणि मोफत अन्नदान असते 2 दिवस आणि येणाऱ्या भाविकांची सगळी सोय सुविधा मंदिरातर्फे होते. नमस्कार. आणि मंदिरात यात्रा 2 दिवस असते देवीची. यात्रेची सुरुवात देवीचे नैवेद्य, लिंब, गोणी, गंधवटी काढून आदल्या दिवशी तो कार्यक्रम असतो आणि दुसऱ्या दिवशी देवीचा होम असतो, अग्नि होम असतो. त्या अग्नि होमातून मंदिराचे पुजारी जातात आणि त्या जात असताना देवीची पालखी निघते, छबिना निघतो आणि भंडारा आणि खोबऱ्याची उधळण होते.